यावरती आपलं लक्ष असणारच आहे. आपण इतर बातम्या पाहूयात. बातमी आहे साताऱ्यातून. साताऱ्यात शासनानं बसेस बुक केल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. प्रवाशांची गैरसोय होतीये, त्यामुळे आता ठाकरे गट आंदोलन करतंय. लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी बसेस शासनाच्या ताब्यात आहेत, त्यामुळे आता सर्वसामान्य प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. Satara ST स्टँडवर ठाकरे गटाचं आंदोलन सुरू होतं. लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व त्या बसेस, खासगी बसेस ट्रॅव्हल्सच्या गाड्या प्रशासनानं ताब्यात घेतल्यात आणि रोज येण्या जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटानं आता Satara ST बस स्टँडवरती आंदोलन देखील सुरू केलंय. साताऱ्यातील प्रवासी आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर यांनी. आपण पाहूया.
Satara जिल्ह्यात आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अनेक मंत्रीगण, आमदार, खासदार यांच्या उपस्थितीत लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Satara जिल्हा प्रशासनानं ST महामंडळाच्या साधारण 300 ते 400 बसेस आपल्या ताब्यात घेतलेल्या आहेत. खाजगी बसेसही ताब्यात घेतलेल्या आहेत, ट्रॅव्हल्सही ताब्यात घेतलेल्या आहेत. मात्र रोज येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे इथं हाल होत आहेत. यांना जायला आता बसेस राहिलेल्या नाही आहेत. असेच प्रवासी आहेत आपल्या समेत. दादा, तुम्ही कुठं चाललाय आणि काय आत्ता परिस्थिती सांगाल?
आम्ही चाललोय वेणीखोल गाडी. त्यांनी अचानकच बोर्ड लावले तिथे की लाडक्या बहिणीसाठी गाडी सोडणार आहेत म्हणून.
हां, बर.
आणखी ती गाडी बंद तिथे केल्यामुळं इथं आम्ही 4:30 वाजल्यापासून उभं आहे. अजून पहाटे पहाटे 4:30 वाजल्यापासून आम्ही उभं आहे इथं.
सकाळी पहाटे 4?
तर अजून काही बस ST काय सोडलेली नाही. आलवडी, पाटीघर, वेणेखोल काय सोडलेली नाही.
बर
बामणोलीला चाललेलो, बामणोली जायचं.
बर, म्हणजे मुख्यमंत्र्याच्या गावाच्या जवळ.
हो, त्याच्या शेजारी.
बर, हा,
सकाळी 4 वाजता आलेले आहे. 4 वाजता सकाळी इथं उतरलेलं आहे आणि
4:30-5 वाजल्यापासून आहे.
बर
कार्य असल्यामुळं मी मुंबई, आम्हाला काही माहिती बी नाही आहे.
बर.
त्यामुळे सकाळी 4 वाजता उभा आहे, गाडी नाही, काय नाही.
शिवसेना गटाचे उद्धव ठाकरे यांनी इथं आंदोलन केलेलं आहे. त्यांच्याकडनं माहिती घेऊया, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे.
जय महाराष्ट्र. आज सकाळी आमचे Satara तालुक्याचे तालुका प्रमुख मुंबईवरून पहाटे पहाटे या बस डेपोमध्ये आले होते. आल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी सकाळी ग्रामीण भागात सोडल्या जाणाऱ्या सगळ्या बसेस या रद्द करण्यात आलेल्या आहेत. या बाबतीत त्यांनी इथल्या प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांना जाब विचारला तर त्या लोकांनी स्पष्टपणे सांगितलं, ह्या गोष्टी आम्हाला विचारायच्या नाहीत, या गोष्टी तुम्ही डायरेक्ट जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना विचारा. त्या पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहेत. ही गोष्ट त्यांनी तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख म्हणून मला सांगितल्यानंतर आमचे सर्व सहकारी आम्ही इथं आलो. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यांना याबाबत आम्ही प्रश्न विचारला की तुम्ही या ज्या बसेस रद्द केल्यात या बाबतीमध्ये जनतेला तुम्ही जागं केलेलं आहे का, तुम्ही जनतेला या गोष्टी आधी सांगितलेल्या आहेत का? तर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली.
तर पाहिलं तर साताऱ्यातील सुमारे 400 बसेस प्रशासनाने ताब्यात घेतलेल्या आहे. प्रवाशांचे प्रचंड हाल झालेले आहेत. या सर्व बसेस आपण बघू शकता आता या लाडकी बहिणीला आणण्यासाठी चाललेल्या आहेत. प्रवासी असे ताटकळत उभे आहेत आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये आता इथं आंदोलन घडलेलं आहे. आता याचा परिणाम येणाऱ्या काळात बघायला मिळेल की जनता नेमकी लाडकी बहिणीच्या या योजनेला कितपत प्रतिसाद देईल, त्याचं रूपांतर मतामध्ये कितपत होईल, असे प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. Sujit Ambekar, NDTV Marathi, Satara.